मिरज वैद्यकीय महाविद्यालयास एनएमसीची नोटीस, शैक्षणिक सुविधांचा अभाव. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या तपासणीत एनएमसी राज्यातील 30 वैद्यकीय महाविद्यालयांनी निकषांची पूर्तता केली नसल्याचं आढळतं. यामध्ये मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा समावेश आहे. शैक्षणिक सुविधांच्या अभावाबाबत मिरज वैद्यकीय महाविद्यालयास कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. एनएमसीचे पदवीपूर्व वैद्यकीय शिक्षण मंडळ UGMEB या नवीन शैक्षणिक वर्षासाठी वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या जागांचे वार्षिक नूतनीकरणाची प्रक्रिया राबवते. या मूल्यांकन प्रक्रियेत वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांची संख्या, वैद्यकीय निकषावर पायाभूत सुविधांची तपासणी करण्यात येते. या मूल्यांकनात राज्यातील 30 वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्राध्यापकांची अपुरी संख्या, वैद्यकीय सोयीसुविधा आणि पायाभूत सुविधांचा अभाव असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे मिरजेसह इतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना कारणे दाखवा नोटीस दिली आहे. मिरज वैद्यकीय महाविद्यालयात गेल्या 5 वर्षात 100 विद्यार्थी क्षमता वाढवून 150 नंतर 200पर्यंत नेण्यात आले आहे. गतवर्षी मान्यता मिळालेल्या 10 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांपैकी मुंबई, अंबरनाथ, अमरावती, हिंगोली, वाशिम, गडचिरोली, जालना, बुलढाणा, भंडारा या महाविद्यालयात शैक्षणिक सुविधांचा अभाव आढळलेला आहे. या सर्व वैद्यकीय महाविद्यालयातील अपुऱ्या सुविधांबाबत राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव आणि संचालकांना याबाबत विचारणा केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.